हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी नागपूर महानगरपालिका या एक्झामचं टाइम टेबल, हॉल तिकीट तसंच Syllabus काय असणार आहे याबद्दल पूर्णपणे डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. Syllabus ची पीडीएफ, टाइम टेबलची पीडीएफ तुम्हाला खाली दिलेल्या लिंकवरती मिळून जाईल. आत्ताचा हा व्हिडिओ पुन्हा नागपूर महानगरपालिकेच्या भरतीवरतीच बनवतो आहे. मी हा व्हिडिओ मुद्दाम मागच्या व्हिडिओमध्ये बनवला नाही, कारण मुलं कदाचित हा पॉईंट मिस करतील म्हणून मला हा यावरती सेपरेट व्हिडिओ बनवायचा होता. तर काय असणार आहे या व्हिडिओमध्ये, काय एवढं इम्पॉर्टंट आहे सर? तर GroupLevelTimer, नागपूर महानगरपालिका यांच्या वेबसाईटवरती त्यांनी जे एक परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे, काय केलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. जे मुलं नागपूर महानगरपालिकेची परीक्षा द्यायला जाणार आहेत त्यांनी हे जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पहिल्यांदा इंट्रोड्यूस झाला आहे एखाद्या एक्झाममध्ये, हा पॅटर्न एकदम व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे GroupLevelTimer. काय इंट्रोड्यूस केलेलं आहे, जसं तुम्ही व्हिडिओचं टायटल पण बघितलं असेल, GroupLevelTimer म्हणजे काय सर? आपल्याला माहिती आहे की एक्झाम ही कधी कधी काय होते, सेक्शन बेस्ड होते. सेक्शन बेस्ड होते म्हणजे काय, मराठीला वेगळे टाइम, जी एस जी केला वेगळा टाइम, त्यानंतर टेक्निकलला वेगळा टाइम, त्यानंतर तुमचं जर लवकर झालं तर तुम्ही लगेच पुढच्या याच्यामध्ये जाता, तो टाइम सेव्ह करता, बरोबर. इथे असं नाहीये, एकदम व्यवस्थित समजून घ्या काय आहे हे, थोडंसं त्याच्यापेक्षा वेगळं आहे. Introduction of mandatory time bound sections. पहिला पॉईंट बघा, नागपूर महानगरपालिकेने काय केलेलं आहे, मॅन्डेटरी टाइम बाउंड सेक्शन्स सगळ्याच एमसीक्यू बेस्ड एक्झामिनेशनमध्ये, जे कोणी सिव्हिलचे विद्यार्थी असतील, इलेक्ट्रिकलचे असतील किंवा या व्यतिरिक्त नर्स असतील, वृक्ष अधिकारी असतील, सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. Which are conducted on a computer based platform. ज्या एक्झाम कम्प्युटर बेस्ड होतात त्यावरती काय केलेलं आहे त्यांनी, अनिवार्य अनिवार्य वेळबंधन लागू केलेलं आहे. काय असणार आहे याच्यामध्ये व्यवस्थित समजून घ्या. क्वेश्चन पेपर जो आहे यामध्ये हा वेगवेगळ्या टाइम बाउंड ग्रुपमध्ये डिव्हायडेड असेल. म्हणजे काय सर, सपोज एखादी एक्झाम आहे त्यामध्ये काय आहे, चार टाइम बाउंड सेक्शन्स असतील. सपोज तुमचा पेपर जो आहे हा वन ट्वेंटी मिनिट्सचा आहे, जे की आता होणार आहेत, बरोबर. एकशे वीस मिनिटांचा पेपर आहे, तर ह्या एकशे वीस मिनिटाला ते चार सेक्शनमध्ये डिव्हाइड करतील. काय, एकशे वीस मिनिट जे आहे ह्या एकशे वीस मिनिटला ए, बी, सी आणि डी अशा चार सेक्शनमध्ये डिव्हाइड करतील आणि प्रत्येक सेक्शनला तीस मिनिटांचा वेळ दिला जाईल. प्रत्येक सेक्शनला तीस मिनिटांचा वेळ दिला जाईल. आणि सपोज जर एकशे वीस मिनिट हे झाले आणि शंभर प्रश्न आहेत तर प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न हे मिळणार आहेत. प्रत्येक सेक्शनमध्ये किती प्रश्न मिळणार आहेत, पंचवीस प्रश्न मिळणार आहेत. ओके सर, मग कॅन्डिडेट जे आहे हे कॅन्डिडेट जोपर्यंत बघा, candidates will be restricted, restrict केले जातील. कशापासून रेस्ट्रिक्ट केले जातील?
Proceeding to the next section until they complete the allotted time for the previous section. बघा, हा व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट आहे. काय? जोपर्यंत सपोज तुम्ही ए सेक्शन पासून पेपर सॉल्व्ह करायला स्टार्ट केलं, जोपर्यंत तुमचे हे ए सेक्शनचे तीस मिनिट संपणार नाही, भलेही तुमचे पंचवीस प्रश्न अटेम्प्ट करून झाले, काय सांगतोय मी, <clears throat> भलेही तुमचे पंचवीस प्रश्न अटेम्प्ट करून झाले, वीस मिनिटांमध्येच ते संपले, तरी देखील जोपर्यंत त्या सेक्शनसाठी दिलेला हा तीस मिनिटांचा टाइम संपत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढच्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही. मग सर हे पंचवीस प्रश्न कोणते असतील? मराठीचे तर पंधराच आहे, इंग्रजीचे तर पंधराच आहे, मग पंचवीस कोणते असतील? हे खाली मी सांगतो डिटेलमध्ये की पंचवीस प्रश्न कोणते असतील ते. बट पहिला टॉपिक समजला तुम्हाला काय, की तुम्हाला तीस मिनिट कंप्लीट झाल्याशिवाय पुढच्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, एकदा ते पुढे गेले, एकदा पुढे गेले, additionally candidates will not be allowed to review the question or modify their responses for a group after the completion of its allotted time. म्हणजे तुमचा हा ए सेक्शन सपोज तीस मिनिटानंतर कंप्लीट झाला, तुम्ही बी सेक्शनमध्ये गेले, एकदा तुम्ही बी सेक्शनमध्ये गेले की ए सेक्शन मधले क्वेश्चन्स तुम्हाला मॉडिफाय करता येणार नाही. ए सेक्शन मधले क्वेश्चन्स तुम्हाला मॉडिफाय करता येणार नाही. पुढचा मुद्दा, त्यानंतर प्रिव्हियस सेक्शन संपलं की पुढचा सेक्शनचा टाइम ऑटोमॅटिक चालू होईल, हेच त्यांनी मराठीमध्ये एक्सप्लेन करून दिलेलं आहे. पुढची महत्वाची गोष्ट, कॅन्डिडेट जे आहे हे कॅन्डिडेटला अलॉटेड टाइममध्ये त्या सेक्शन मधले रिस्पॉन्सेस हे चेंज करता येतील, एका क्वेश्चनवरून दुसऱ्या क्वेश्चनवरती जाता येईल, त्या सेक्शन मधले सगळे क्वेश्चन तुम्ही काय करू शकता, शफल करू शकता, बघू शकता. आणि महत्वाचे गुण मुद्दा, it is important to note that questions marked for review will be evaluated. तुम्ही एखादा क्वेश्चन मार्क फॉर रिव्ह्यू करून ठेवलेला आहे तर तो क्वेश्चन तुमचा काउंट केला जाईल, चेक केला जाईल. परत रिपीट करतो, एखादा क्वेश्चन जर तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू करून ठेवला आहे तर तो क्वेश्चन चेक करत असताना तो कन्सिडर केला जाईल. ह्या महत्वाचा मुद्दा. मग सर जसं तुम्ही आम्हाला सांगितलं की चार सेक्शन आहे, व्यवस्थित समजून घ्या पॅटर्न. पंचवीस प्रश्न काय असणार आहे, एकशे वीस मिनिटांचा वेळ आहे. बघा प्रत्येकासाठी सारखंच आहे, अभियंता सहाय्यक असू दे, कनिष्ठ अभियंता सिव्हिल असू दे, कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल असू दे, वृक्ष अधिकारी असू दे किंवा मग नर्स परिचारिका असू दे, नागपूर महानगरपालिका भरतीचा जेवढे जण अभ्यास करत आहेत त्या सगळ्यांसाठी हा पॅटर्न सेम असणार आहे. मी एकासाठी एक्सप्लेन करतो. काय आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. एकशे वीस मिनिटांचा पेपर जो आहे, ह्या एकशे वीस मिनिटांच्या पेपरला बघा इथे group A, group B, group C आणि ग्रुप डी ह्या चार सेक्शनमध्ये डिव्हाइड केलंय.
एक सेक्शन तुमचा तीस मिनिटांचा असेल, जसं की सेक्शन ए तीस मिनिटांचा आहे. या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न अटेम्प्ट करायचे आहे. हे तीस मिनिट कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला पुढच्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही. मग सर हे पंचवीस प्रश्न कोणते असतील? बघा लक्षात घ्या, यापूर्वी ज्या एक्झाम व्हायच्या त्या एक्झाममध्ये सेक्शन वाईज असायचं, बट कसं असायचं, मराठीचं सेक्शन, इंग्लिशचं सेक्शन किंवा मग जी एस जी केचं सेक्शन सेपरेट, त्याचा टाइम सेपरेट. बट तिथे काय व्हायचं, तुम्ही जर कंप्लीट केलं टाइमच्या अगोदर क्वेश्चन्स तर तुम्हाला पुढच्या सेक्शनमध्ये जाऊन तो टाइम यूज करता यायचा. इथे असं नाहीये, इथे प्रश्न फक्त मराठी इंग्लिशचे नाहीये, इथे काय आहे क्वेश्चन पण मिक्स आहेत आणि तीस मिनिट कंप्लीट झाल्याशिवाय तुमचा पेपर जरी पंचवीस प्रश्न अटेम्प्ट करून झाले, तीस मिनिट कंप्लीट झाल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. आलं लक्षात? त्यानंतर मराठीचे मग बघा पंचवीस प्रश्न कोणते, मराठीचे चार प्रश्न, इंग्लिशचे तीन प्रश्न, इंटेलेक्च्युअल टेस्टचे चार प्रश्न, जनरल नॉलेजचे चार प्रश्न आणि डोमेन स्पेसिफिकचे दहा प्रश्न हे ग्रुप ए मध्ये असतील. असे पंचवीस प्रश्न तुम्हाला तीस मिनिटात, म्हणजे तीस मिनिटामध्ये तुम्हाला सगळेच क्वेश्चन अटेम्प्ट करायला येतील. मराठी येईल, इंग्लिश येईल, इंटेलेक्च्युअल टेस्ट येईल, जनरल नॉलेज येईल आणि तुमचं डोमेन स्पेसिफिक म्हणजे तुमचं सिव्हिल असेल तर सिव्हिल रिलेटेड, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रिकल रिलेटेड, वृक्ष अधिकारी असेल तर त्या रिलेटेड आणि नर्स असेल तर त्या रिलेटेड. काय सांगितलं मी तुम्हाला? तुम्हाला मी हे सांगितलं की तुम्हाला एका सेक्शनमध्ये क्वेश्चनची मिक्सिंग दिसेल. ग्रुप बी मध्ये मराठीचे तीन झाले, इंग्लिशचे चार, इंटेलेक्च्युअल टेस्टचे चार, जनरल नॉलेजचे चार, डोमेन स्पेसिफिक दहा आणि नंबर ऑफ टोटल क्वेश्चन्स पंचवीस. हे अशा पद्धतीनं तीन चारचा फक्त डिफरन्स आहे. इंग्लिश बघा इकडे पाच प्रश्न आहेत ग्रुप डी मध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला सगळेच सेक्शन हे खाली दिसणार आहेत. बघा सिव्हिलसाठी पण इलेक्ट्रिकलसाठी पण सेम स्कीम आहे, त्यानंतर तुमचा वृक्ष अधिकारीसाठी पण तीच आहे आणि नर्स परिचारिकासाठी तीच आहे. ओके, हे होतं या व्हिडिओमध्ये डिटेल. आणि हा व्हिडिओ सेपरेट बनवण्याचं कारण काय, कारण मागच्या व्हिडिओमध्ये हे बनवलं असतं तो व्हिडिओ मोठा झाला असता, व्हिडिओ मोठा झाला असता तर विद्यार्थ्यांनी तो बघितला नसता. पण एक्झामला गेल्यानंतर इन्स्ट्रक्शन्स अगोदर रीड करायच्या तर आहेत, बट त्यासोबत तुम्हाला हे अगोदर समजून घ्यायचंय. सेक्शन वाईज एक्झाम असणार आहे, तुम्हाला सेक्शन शफल करता येणार नाही जोपर्यंत त्याचा टाइम संपत नाही. आणि एका सेक्शनमध्ये असलेले पंचवीस प्रश्न हे सगळ्या सब्जेक्टचं कॉम्बिनेशन असणार आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि आवडला पण असेल. खूप महत्त्वाची माहिती होती ही. हा व्हिडिओ जेवढे विद्यार्थी एन एम सीचं प्रिपरेशन करत आहेत त्या प्रत्येकासोबत शेअर करायचा आहे, कारण हा पेपर पॅटर्न खूप महत्त्वाचा आहे. नक्की तुम्ही तो शेअर कराल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे आहेत. आपण आपल्या चॅनलवरती ते सगळे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you so much.